तसंच एकदा गुरुपौर्णिमेच्या दिवशी अजितभाई कडकडे वगैरे आम्ही सगळे होतो, तर त्यांनी बाबांनी अजितभाईकडनं सुट्टे पैसे मागितले आणि जेव्हा मी नमस्काराला गेले तेव्हा त्यांनी ते माझ्या डोक्यावर इतक्या जोरजोरात ठोकले, त्याचा अर्थ मला कळला नाही. सगळे म्हणे की मडकं पक्कं आहे की कच्चं आहे हे पाहायला ठोकलं असेल वगैरे वगैरे. तर असं काही <laughs> समाधानकारक उत्तर मला मिळालीच नाही.
काय असतं जीवनामध्ये, गुरुला सांभाळणं किंवा गुरुला समजावून घेणं ही एक अवघड गोष्ट असते. आणि आपण जसं म्हणतो शाळेत जातो की विद्यार्थ्याला गुरुजी एखादं गणित किंवा एखादं सूत्र हे दोन दोन तीन तीन वेळा समजावून सांगतात आणि ते सांगितल्यानंतरसुद्धा त्याच्या ते लक्षात येत नाही आणि मग नाईलाज असतो गुरुजींना एखादी छडी उगारायला लागते त्याच्या त्या विद्यार्थ्यावरती की मग त्याला ती विद्या प्राप्त होते. की जसं म्हणतात की छडी लागे छमछम विद्या येई घमघम. तर तसं थोडंसं काय झालं की तुम्ही जे बाह्य अवस्थेमध्ये अडकतात किंवा बाह्य गोष्टींमध्ये अडकलेल्या आहात असं एकंदरीत ह्या मला मेसेजवरनं किंवा तुमचं जे प्रश्न विचारलं त्याच्यात वाटतं आहे की आपण असं वाटतं सगळ्यांना की मी पोथी वाचते, सकाळपासनं नामस्मरण अखंड चालू असतं, घरामध्ये सगळं सात्विक वातावरण आहे, आम्ही पूजा खूप छान करतो, आम्ही कुठल्याही प्रकारचं अभक्ष्य भक्षण करत नाही, आमच्या घरामध्ये अमुक व्रतं केली जातात, वैकल्य केली जातात असं. तर ही सगळी प्रत्येक माणसाची ना आपल्या मनाप्रमाणे भक्तीची किंवा पूजेची केलेली एक स्तुती असते. आणि भगवंताला काय लागतं ह्याचं आपण लक्षात घेतच नाही मुळामध्ये, की त्याला कशाची अपेक्षा आहे आणि तू भौतिकात अडकू नकोस असं जेव्हा 10 वेळा सांगतो की हा जसा तुम्हाला अनुभव आहे तसा मलासुद्धा अनुभव माझ्या गुरूंकडनं हा एक दोनदा आलेला होता, फक्त नाणी नव्हती त्या जागी दुसरी गोष्ट होत्या. पण कसं असतं की हे एवढ्यासाठी असतं की बल हे बल वापरायला लागतं. म्हणजे आपण एक तुमच्या दृष्टिकोनातनं ते नाणं तुमच्या डोक्यावरती मारणं असं तुमचा त्याच्यामध्ये होतं की डोक्यावरती त्यांनी नाणं का मारलं आणि इतरांनी सांगितलं की कच्चं मडकं आहे ते बघणं होतं, तर तसं नसतं. हा एक प्रकारचा आपण म्हणतो की मनुष्याला जेव्हा काही वेळा सांगून किंवा त्याच्यात बदल होत नसेल, कळत नसेल, तर मग एखाद्या वस्तूच्या मार्गे किंवा द्वारे गुरु हा एक प्रकारचा शक्तिपात योग करतो. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की माझ्या डोक्याला लागलं, डोक्याला जखम झाली, हीच जर कृती इतर कोणी केली असती तर मी त्याला काहीतरी प्रतिसाद दिला असता, कदाचित मारून दिला असता, बोलून दिला असता, पण हे गुरु आहेत म्हणून मी काही बोलले नाही. तर इथं त्यांनी दोन गोष्टी तुमच्या पाहिल्या की एक तर सहनशक्ती पाहिली की तुम्ही किती सहन करू शकता, की म्हणजे तुमच्या किती प्रकारे किंवा किती प्रमाणामध्ये बाह्य गोष्टी तुमच्या मनावरती ताबा घेत आहेत हे त्यांनी त्यातनं तपासून पाहिलं. प्रत्येक गोष्टी तपासाचं एक साधन आहे की जसं तुम्हाला तुमचे मित्र म्हणले की कच्चं मडकं तपासलं, हरकत नाही, आपण तसं म्हणायला काही हरकत नाही, आपल्याला माहिती असतं की आपण काय आहोत आणि आपण कच्चंच राहावं, म्हणजे आपल्याला उत्तम उत्तम शिकायलाही मिळतं. कारण आपण जर पक्कं म्हटलं, मी असं जर तुम्ही म्हणालात की मला सगळंच कळतं, तर मग काही त्याला समोरचा म्हणतो की याला सगळंच कळतं, हा हुशार दिसतोय, मग याला काही सांगण्यात किंवा बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. तर तेव्हा त्यांनी तुमच्या डोक्यावरती जेव्हा ती नाणी मारली तर त्याचा अर्थ असा की कदाचित त्यावेळची आता परिस्थिती माहीत नाही, दोन प्रकारे अर्थ होऊ शकतो की मध्ये कधी कृती करू नये. म्हणजे ज्याला एखाद्याने आपण सांगितलं की एखाद्या गुरु शिष्याला सांगतो की तू अमुक जाऊन घेऊन ये, आणि जर दुसऱ्याने पटकन कृती केली तर तेव्हा काही गुरूंचे अटी नियम ठरलेले असतात आणि काही विशिष्ट कारण असतं की त्यांनी त्या शिष्याला ती कृती करायला सांगितलेलं असतं, तर त्याच्यामध्ये आपण पडू नये. तर असा हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा भाग तुमच्या इथं आला असेल असं मला वाटतं की सांगितलं होतं दुसऱ्याला पण ते तुम्ही मध्ये आला, तुम्ही चांगल्यानी केलं. आपण प्रत्येक गोष्ट चांगल्यानेच करतो, पण जेव्हा गुरुतत्वाशी मनुष्य एकरूप होतो ना तेव्हा त्याची स्वतःची तत्त्व बदलतात. हे प्रत्येक मनुष्याने कायम लक्षात ठेवणं खूप गरजेचं असतं की तिथं स्वयंभाव हा संपतो आणि गुरुभाव हा चालू होतो. त्यामुळं एक प्रकारची तुम्हाला त्यांनी शक्तिपात केला तो, पण त्याच्यामध्ये मग मला कदाचित तुम्हाला असा प्रश्न उभा होईल, पण मग शक्तिपात केला म्हणजे काय, मला तर काही मिळालं नाही वगैरे, तर तसं नसतं. एखादी गोष्टी आपण जर निघत नाही, झाकण जर आपण डब्याचं उघडत नसेल तर ठोकून काढतो. तसं तुम्हाला त्यांनी जे काही ज्ञान दिलं आणि ते जर तुम्हाला ज्ञान देऊनसुद्धा त्याच्यावरती अंमल होत नसेल तर हे झाकण म्हणजे त्या ज्ञानाचं झाकण उघडण्यासाठी त्यांनी केलेले ही एक ठोकणी आहे असं तुम्ही समजायला हरकत नाही, कारण त्याच्यामध्ये कुठलाही चुकीचा अर्थ येत नाही. गुरु हे नेहमी आपल्याला योग्य तऱ्हेने योग्य मार्गानेच नेत असतात. फक्त काय असतं की म्हणून गुरूंचा आपला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. एका व्यक्तीशी मग एका गुरुशीच एकनिष्ठ राहणं आणि त्या त्यांच्या तत्वावरती अभ्यास करून त्या मार्गाने चालणं हे आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. आणि कदाचित त्यांनी हेच सांगितलं की तुला मी सगळं प्रदान केलेलं आहे, सगळं ज्ञान दिलेलं आहे, तरी तू मध्ये मध्ये करतेस किंवा मध्ये मध्ये होत आहे असं त्यांना कदाचित ह्याच्यातनं सुचवायचं असेल, म्हणून त्यांनी थोडक्यात ह्या तुमच्या डबा रूपी, आपण मी डबा म्हणतो, गैरसमज करून घेऊ नका, ते झाकण, ज्ञानाचं झाकण उघडायचा प्रयत्न केला की आता हे झाकण उघड, आता हे जे तुझ्या डोक्यात भरलेलं आहे, जे ज्ञान भरलेलं आहे ना, त्या अनुषंगाने विचार कर. आत्ता भौतिक विचारांनी तू पटकन जी कृती केलीस ती तू करू नकोस, कारण हा अधिकार मी तुला दिलेला नाही आहे, कारण मला जे द्रव्य पाहिजे हे दुसरीकडनं पाहिजे. तर त्याच्यात आपण हस्तक्षेप अनावधानाने होतो. आपल्या दृष्टीने किंवा समाजाच्या दृष्टीने आपण म्हणतो अरे किती यांनी पटकन पर्समधनं काढून दिली, तर तसं नसतं. हा सर्वसामान्य कृती ह्या गुरूंच्या नसतात, त्या आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. तर त्याचा अभ्यास व्हावा असं मला वाटतं की तुम्ही खूप भाग्यवान आहात की आपण ज्या गुरूंकडे जाता किंवा जे आपले गुरु आहेत त्यांच्याकडनं खूप छान प्रकारे न बोलता ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. श्रीराम.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.